आपण इयत्ता सातवीचा सरावसंच 39 सोडवणार आहोत. सरावसंच सोडवण्या अगोदर तुम्ही जर चॅनेलवर नवीन असाल, चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे यानंतरचे सर्व व्हिडिओ तुम्हाला बघता येतील. आता आपण सरावसंच 39 सोडवू. पहिला प्रश्न आहे, सुरेश आणि रमेश यांनी 1,44,000 रुपये 4:5 या प्रमाणात गुंतवून एक भूखंड खरेदी केला. काही वर्षांनी तो विकून त्यांना 20% नफा मिळाला, तर प्रत्येकाला किती नफा मिळाला? या उदाहरणात आपल्याला प्रत्येकाला किती नफा मिळाला आहे हे शोधायचे. सुरेश आणि रमेश यांनी भूखंड विकून त्यांना 20% नफा मिळालेला आहे. आता हा नफा टक्केवारीमध्ये आहे, म्हणजे 20%. आता त्या नफ्याची रक्कम आपण शोधू. नफा बरोबर 1,44,000 गुणिले 20/100. नफा कसा काढायचा? गुंतवणूक, त्यांची गुंतवणूक होती 1,44,000 गुणिले टक्के, किती टक्के नफा झाला आहे तर 20%, 20% म्हणजे 20/100. म्हणून नफा बरोबर 1,44,000 गुणिले 20/100. आता आपण याला संक्षिप्त रूप देऊ. संक्षिप्त रूप दिल्यानंतर काय राहिलं? 14,400 गुणिले 2. आता यांचा गुणाकार करू. 14,400 गुणिले 2 यांचा गुणाकार येतो 28,800 रुपये. आपल्याला हा एकूण नफा मिळालेला आहे. उदाहरणार्थ आपल्याला काय सांगितले? सुरेश आणि रमेश यांची गुंतवणूक 4:5 या प्रमाणात आहे. मग जेवढी गुंतवणूक आहे म्हणजे गुंतवणुकीचं जेवढं प्रमाण असतं तेवढंच नफ्याचं प्रमाण आहे. गुंतवणुकीचं प्रमाण 4:5 आहे म्हणजे नफ्याचं प्रमाणसुद्धा 4:5च असणार आहे. म्हणून आपण लिहून घेणार भांडवलाचे प्रमाण बरोबर 4:5 आणि सुरेश व रमेशच्या नफ्याचे प्रमाण बरोबर 4:5. आपण जो एकूण नफा काढलेला आहे 28,800 रुपये, त्यातील 4 भाग सुरेशला आणि 5 भाग नफा रमेशचा आहे. मग आपण यांचा स्थिरांक x मानू. म्हणून सुरेशचा नफा बरोबर 4x आणि रमेशचा नफा बरोबर 5x, कारण त्यांच्या भांडवलाचं प्रमाण आणि नफ्याचं प्रमाण 4:5 आहे आणि स्थिरांक आपण x मानलेला आहे. म्हणून सुरेशचा नफा 4x आणि रमेशचा नफा 5x. आता सुरेशचा नफा 4x आणि रमेशचा नफा 5x यांची बेरीज केली तर ती 28,800 रुपये आली पाहिजे, कारण आपल्याला एकूण नफा 28,800 रुपये झालेला आहे. म्हणून 4x अधिक 5x बरोबर 28,800. म्हणून 4x अधिक 5x 9x बरोबर 28,800. म्हणून x बरोबर 28,800 भागिले 9. 9 आणि x यामध्ये गुणाकाराची क्रिया होती, पण 9 आपण बरोबर चिन्हाच्या उजवीकडे घेतलं म्हणून ते भागिले झालं. आता 9ने 28,800ला भाग घालू, म्हणून x बरोबर 3,200. आता आपल्याला x ची किंमत मिळालेली आहे. सुरेशचा नफा किती होता? 4x आणि रमेशचा नफा होता 5x. मग आपण सुरेशचा नफा काढू.
म्हणून सुरेशचा नफा बरोबर 4x. आता आपण एक्सची किंमत टाकू. 4 गुणुले 3200. 4 गुणुले 3200 केलं तर ते येते 12,800 रुपये. आता रमेशचा नफा काढू. मग रमेशचा नफा बरोबर 5x बरोबर 5 गुणुले एक्सची किंमत टाकली आपण 3200. मग 5 गुणुले 3200 यांचा जर गुणाकार केला तर तो 16,000 येतो. मग आपण आता आपल्याला सुरेशचा आणि रमेशचा नफा मिळालेला आहे. आपण आता उत्तर लिहून घेऊ. म्हणून सुरेशचा नफा 12,800 रुपये आणि रमेशचा नफा 16,000 रुपये आहे. यानंतर दुसरं उदाहरण आहे. विराट व सम्राट यांनी अनुक्रमे 50,000 रुपये व 1,20,000 रुपये गुंतवून व्यवसाय चालू केला. या व्यवसायात त्यांना 20% तोटा झाला, तर प्रत्येकाला किती तोटा झाला? आता या उदाहरणात आपल्याला तोटा सांगितलेला आहे. मग आपण एकूण गुंतवणूक किती आहे ते अगोदर बघू. एकूण गुंतवणूक बरोबर 50,000 अधिक 1,20,000 बरोबर 1,70,000 रुपये. आता आपल्याला उदाहरणात तोटा किती झाला आहे ते सांगितले 20%. तोटा 20% झालेला आहे हे आपल्याला माहीत आहे, पण तोट्याची एकूण रक्कम किती आहे ते आपल्याला माहीत नाही. मग ते आपण काढू. म्हणून एकूण तोटा बरोबर 1,70,000 गुणिले 20/100. 1,70,000 ही त्यांची एकूण गुंतवणूक होती आणि 20% तोटा सांगितला आहे म्हणून गुणिले 20/100. एकूण तोटा बरोबर 1,70,000 गुणिले 20/100. आता आपण याला संक्षिप्त रूप देऊ. संक्षिप्त रूप दिल्यानंतर काय राहिलं? 17,000 गुणिले 2. मग यांचा गुणाकार केला तर तो 34,000 रुपये येतो. मग हा आपल्याला एकूण तोटा मिळालेला आहे. आपल्याला प्रत्येकाला किती तोटा झाला आहे ते शोधायचे. मग तोटा काढण्यासाठी आपल्याला तोट्याचं प्रमाण काढावं लागेल. तोट्याचं प्रमाण कसं काढायचं तर भांडवलाचं जे प्रमाण असतं तेच तोट्याचं प्रमाण असतं. मग भांडवलाचं प्रमाण किती आहे ते आपण काढू. म्हणून भांडवलाचे प्रमाण बरोबर 50,000 छेद 1,20,000. 50,000 ही विराटची गुंतवणूक होती आणि 1,20,000 ही सम्राटची गुंतवणूक आहे. आता आपण याला संक्षिप्त रूप देऊ. संक्षिप्त रूप दिल्यानंतर काय राहिलं? 5/12 म्हणजेच 5 12. तोट्याचं प्रमाण 5 12 आलेलं आहे. आपण आता स्थिरांक x मानू आणि विराटचा तोटा काढू. विराटचा तोटा बरोबर 5x आणि सम्राटचा तोटा 12x. आपण दोघांच्या तोट्यांची बेरीज केली तर आपल्याला एकूण तोटा मिळेल. मग आपण बेरीज करू. म्हणून 5x अधिक 12x बरोबर 34,000. 5x हा विराटचा तोटा अधिक 12x हा सम्राटचा तोटा आणि एकूण तोटा किती आलेला आहे? 34,000.
मग 5x अधिक 12x बरोबर 17x बरोबर 34,000. म्हणून x बरोबर 34,000 छेद 17. 17 आपण बरोबर चिन्हाच्या उजवीकडे घेतले म्हणजे ते भागिले झाले. आता 17ने 34,000ला भाग घालू. 17 एके 17 आणि 17 दोन्ही 34 आणि 0शी 0, म्हणून x बरोबर 2,000. आता आपण विराटचा तोटा काढू. विराटचा तोटा आहे 5x. मग आपण एक्सची किंमत टाकू, 5 गुणिले 2,000 बरोबर 10,000 रुपये. आता आपण सम्राटचा तोटा काढू. सम्राटचा तोटा बरोबर 12x बरोबर 12 गुणिले एक्सची किंमत 2,000. मग 12 गुणिले 2,000 बरोबर 24,000 रुपये. आता आपण याचं शाब्दिक उत्तर लिहून घेऊ. म्हणून विराटचा तोटा 10,000 रुपये आणि सम्राटचा तोटा 24,000 रुपये आहे. तिसरं उदाहरण आहे, श्वेता, पियुष आणि नचिकेत या तिघांनी मिळून सोलापुरी चादर व टॉवेल विकण्याचा व्यवसाय 80,000 रुपये गुंतवून सुरू केला. त्यापैकी श्वेताचे भांडवल 30,000 रुपये होते व पियुषचे भांडवल 12,000 रुपये होते. त्यांना वर्षाखेरीस 24% नफा झाला, तर नचिकेतची भागीदारी किती होती? नचिकेतला मिळालेल्या नफ्याची रक्कम किती? आपण आता अगोदर यांची एकूण गुंतवणूक बघू. एकूण गुंतवणूक बरोबर 80,000 रुपये. त्यातील श्वेताचे भांडवल होते 30,000 रुपये आणि पियुषचे भांडवल होते 12,000 रुपये. आता आपल्याला नचिकेतची भागीदारी किती होती म्हणजे त्याचं भांडवल किती होतं ते शोधायचे. मग नचिकेतचे भांडवल आपण एक्स मानू, ते आपल्याला माहीत नाही म्हणून एक्स मानायचं. आता या तिघांच्या भांडवलाची जर आपण बेरीज केली तर ती एकूण गुंतवणूक मिळेल. मग आपण या तिघांची बेरीज करू. म्हणून 30,000 अधिक 12,000 अधिक एक्स बरोबर 80,000. 30,000 हे श्वेताचे भांडवल होते, 12,000 हे पियुषचे भांडवल आहे, एक्स हे नचिकेतचे आपण भांडवल मानलेलं आहे आणि त्यांची एकूण गुंतवणूक 80,000 होती म्हणून बरोबर 80,000. आता 30,000 अधिक 12,000 यांची बेरीज येते 42,000 अधिक एक्स बरोबर 80,000. आता 42,000 इकडे अधिक आहे, आपण बरोबर चिन्हाच्या जर उजवीकडे घेतले तर ते वजा होईल, म्हणून एक्स बरोबर 80,000 वजा 42,000. म्हणून 80,000मधून 42,000 गेले, 38,000 राहिले, म्हणून एक्स बरोबर 38,000. एक्स आपण नचिकेतचे भांडवल मानलं होतं, एक्सची किंमत 38,000 आली म्हणून नचिकेतचे भांडवल 38,000. आता आपण नचिकेतला मिळालेल्या नफ्याची रक्कम शोधू. एकूण नफा 24% आहे, नचिकेतचे भांडवल 38,000 आहे, त्यावर आपण 24% नफा काढू. 38,000 गुणिले 24 छेद 100. आता आपण याला संक्षिप्त रूप देऊ. संक्षिप्त रूप दिल्यानंतर काय राहिलं, 380 गुणिले 24. यांचा जर गुणाकार केला तर तो येतो 9,120 रुपये.
मग आपण लिहून घेऊ. म्हणून नचिकेतची भागीदारी 38,000 रुपये होती आणि नचिकेतचा नफा 9,120 रुपये आहे. यानंतर आता चौथं उदाहरण आहे. अ व ब यांनी मिळालेला 24,500 रुपये नफा 3:7 या प्रमाणात वाटून घेतला. प्रत्येकाने आपल्याला मिळालेल्या नफ्यापैकी 2% रक्कम सैनिक कल्याण निधीला दिली, तर प्रत्येकाने किती रक्कम निधीसाठी दिली? आपण आधी एकूण नफा किती आहे ते लिहून घेऊ. मिळालेला एकूण नफा आहे 24,500 रुपये आणि नफ्याचं प्रमाण आहे 3:7, म्हणजे एकूण नफ्यापैकी 3 भाग अ साठी आणि 7 भाग ब साठी. आता आपण यांचा स्थिरांक x मानू. म्हणून अ चा नफा बरोबर 3x आणि ब चा नफा बरोबर 7x. आता या दोघांच्या नफ्यांची बेरीज केली तर एकूण नफा आपल्याला मिळेल 3x अधिक 7x बरोबर 24,500. 3x हा अ चा नफा आहे, अधिक 7x हा ब चा नफा आहे आणि मिळालेला एकूण नफा आपल्याला उदाहरणात दिलेला आहे 24,500. 3x अधिक 7x बरोबर 10x बरोबर 24,500. म्हणून x बरोबर 24,500 भागिले 10. 10 आपण बरोबर चिन्हाच्या उजवीकडे घेतले म्हणजे ते भागिले होईल. आता 10ने 24,500ला भाग घालू, म्हणून x बरोबर 2,450. आता आपण अ आणि ब यांच्या नफ्याची रक्कम शोधू. अ चा नफा आहे 3x. आता यामध्ये एक्सची किंमत टाकू. 3 गुणिले 2,450. एक्सची किंमत आहे 2,450. मग यांचा जर गुणाकार केला 3 गुणिले 2,450 तर तो येतो 7,350 रुपये. ब चा नफा बरोबर 7x, यामध्ये एक्सची किंमत टाकू. 7 गुणिले 2,450 यांचा जर गुणाकार केला तर तो येतो 17,150 रुपये. आता दोघांचा नफा मिळाला. आता त्या प्रत्येकाने किती रक्कम निधीसाठी दिली ते आपण शोधू. त्यांनी 2% निधी दिलेला आहे म्हणून 2% नफ्याला गुणू. म्हणून अ ने सैनिक निधीसाठी दिलेली रक्कम बरोबर 7,350 रुपये हा त्याचा नफा होता, गुणिले त्यावर 2%, 2% म्हणजे 2/100. आता आपण याला संक्षिप्त रूप देऊ. 7,350 गुणिले 2 भागिले 100 म्हणजे त्याचं उत्तर येते 14,700 भागिले 100. आता ह्या शून्याला हे शून्य गेले, ह्या शून्याला हे शून्य गेले, राहिले किती 147 रुपये. आता ब ने सैनिक निधीसाठी दिलेली रक्कम आपण काढू. ब चा नफा होता 17,150, त्यावर 2%, म्हणून 17,150 गुणिले 2/100 बरोबर 34,300 भागिले 100. आता आपण याला संक्षिप्त रूप देऊ. ह्या शून्याला हे शून्य गेले, ह्या शून्याला हे शून्य म्हणजे गेले, म्हणजे किती राहिलं 343 रुपये.
म्हणून आपण लिहून घेऊ, अ ने 147 रुपये आणि ब ने 343 रुपये रक्कम निधीसाठी दिली. यानंतर पाचवं उदाहरण आहे, जया, सीमा, निखिल आणि निलेश यांनी व्यवसायासाठी 3:4:7:6 या प्रमाणात 3,60,000 रुपयांची भागीदारी केली. तर जयाचे भांडवल किती रुपये होते? त्यांना या व्यवहारात 12% नफा झाला, तर निखिलच्या वाट्याला किती रुपये मिळतील? आता उदाहरणात आपल्याला एकूण भांडवल 3,60,000 रुपये सांगितले आणि भागीदारीचं प्रमाण 3:4:7:6 असं सांगितलंय. आता यांचा स्थिरांक एक्स मानू आणि प्रत्येकाची गुंतवणूक लिहू. जयाचे भांडवल 3x, सीमाचे भांडवल 4x, निखिलचे भांडवल 7x आणि निलेशचे भांडवल 6x, कारण यांच्या भागीदारीचे प्रमाण 3:4:7:6 आहे. आता या सर्वांच्या भांडवलाची बेरीज जर केली तर आपल्याला एकूण भांडवल 3,60,000 रुपये मिळेल. म्हणून 3x अधिक 4x अधिक 7x अधिक 6x बरोबर 3,60,000. मग यांची बेरीज येते 20x, 3x अधिक 4x अधिक 7x अधिक 6x यांची बेरीज 20x बरोबर 3,60,000. म्हणून x बरोबर 3,60,000 भागिले 20. 20 आपण बरोबर चिन्हाच्या उजवीकडे घेतले म्हणजे ते भागिले झाले. आता आपण याला संक्षिप्त रूप देऊ. शून्याला शून्य गेले म्हणजे x बरोबर 36,000 भागिले 2. आता याला जर 36,000ला 2ने भाग घालवला तर उत्तर येतं 18,000, म्हणजेच एक्सची किंमत आपल्याला मिळाली आहे x बरोबर 18,000. आता आपण जयाचे भांडवल शोधू. जयाचे भांडवल बरोबर 3x, 3 गुणिले एक्सची किंमत आलेली आहे 18,000. मग 3 गुणिले 18,000 केलं तर उत्तर येतं 54. आता पुढे काय विचारले, त्यांना या व्यवहारात 12% नफा झाला तर निखिलच्या वाट्याला किती रुपये मिळतील? मग झालेला नफा 12% आहे. आता आपण नफ्याची एकूण रक्कम काढू. नफा बरोबर एकूण गुंतवणूक गुणिले 12%. म्हणून नफा बरोबर एकूण गुंतवणूक 3,60,000 गुणिले 12% म्हणजे 12/100. आता आपण याला संक्षिप्त रूप देऊ. ह्या शून्याला हे शून्य गेले, ह्या शून्याला हे शून्य गेले. 3600 गुणिले 12. आता यांचा गुणाकार करू. 3600 गुणिले 12 केलं तर उत्तर येतं 43,200. आता हा आपल्याला झालेला नफा मिळाला, पण उदाहरणात आपल्याला फक्त निखिलच्या वाट्याला आलेलं नफा शोधायचा आहे. मग भांडवलाचं जे प्रमाण असतं तेच नफ्याचं प्रमाण असतं. आपण भांडवलासाठी एक्स हा स्थिरांक मानला होता, मग नफ्यासाठी आपण ए हा स्थिरांक मानू. म्हणून जयाचा नफा बरोबर 3a, सीमाचा नफा 4a, निखिलचा नफा 7a आणि निलेशचा नफा 6a.
आता या सर्व नफ्यांची बेरीज केली तर एकूण नफा 43,200 रुपये येईल. मग यांची बेरीज करू, म्हणून 3A अधिक 4A अधिक 7A अधिक 6A बरोबर 43,200. मग 3A अधिक 4A 7A अधिक 7A 14A अधिक 6A 20A. मग 20A बरोबर 43,200. म्हणून A बरोबर 43,200 भागिले 20. आता याला संक्षिप्त रूप देऊ. संक्षिप्त रूप दिल्यानंतर A बरोबर 4320 भागिले 2. मग या 4320ला जर 2ने भागलं तर उत्तर येतं आहे 2160, म्हणजेच A बरोबर 2160. आता आपल्याला एची किंमत मिळाली. आपल्याला निखिलच्या वाट्याला किती रक्कम आलेली आहे ते शोधायचे. मग निखिलचा नफा 7A आहे, म्हणून निखिलचा नफा बरोबर 7A. आता यात एची किंमत टाकू. 7 गुणिले एची किंमत 2160. आता यांचा गुणाकार करू. 7 गुणिले 2160 जर केलं तर यांचा गुणाकार येतो 15,120 रुपये. म्हणून आपण लिहून घेऊ, जयाचे भांडवल 54,000 रुपये आहे आणि निखिलचा नफा 15,120 रुपये आहे. आपला हा सराव संच सोडवून झालेला आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.